नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाची अपडेट ही शासकीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याबद्दलची पाहणार आहोत. नेमकी GR update ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR, संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जानेवारी 2024 पासून सुधारणा करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी हे जे काही आहेत त्यांना अनुदेय महागाई भत्ता जो काही आहे त्याच्या दरात जो काही दिनांक 1 जानेवारी 2024 पासून सुधारणा ही जी काही करण्यात आलेली आहे ती सर्व थकबाकी या GRनुसार अनुदेयही राहणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे हा जो काही GR शासन निर्णय आहे हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दिनांक 10 जुलै 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR हा जाणून घेऊयात. नेमकी किती प्रमाणामध्ये तुमचा जो काही महागाई भत्ता आहे हा वाढला आहे सर्व आपण समोर जाणून घेणार आहोत. पाहूयात शासन निर्णय. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्वकालीन कर्मचारी यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक 1 जानेवारी 2024 पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात 46% वरून 50% करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जानेवारी 2024 ते दिनांक 30 जून 2024 या कालावधीतील थकबाकीसह माहे जुलै 2024च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी काही महागाई भत्त्यात जी काही वाढ ही झालेली आहे ती 4% वाढ ही झालेली आहे. 46%वरून 50% ही करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर 1 जानेवारी 2024 पासून ते दिनांक 30 जून 2024पर्यंत जी काही सर्व काही थकबाकी जी काही असणार आहे ती माहे जुलै 2024चे जे काही वेतन आहे यासोबत रोखीने अदा करण्यात यावे असे या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की महागाई भत्त्याच्या रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतूद व कार्यपद्धती ही आहे त्याच प्रकारे यापुढे लागू राहील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखाली मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखाली ज्या उपलेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखाशीर्षाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा.
म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की जी काही मागील थकबाकी ही 1 जानेवारी 2024 पासूनची जी काही आत्तापर्यंतची जी काही बाकी आहे, जुलै महिन्याच्या वेतनासोबत ही तुम्हाला देण्यात येणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही बातमी आहे, अपडेट आहे, GR आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि हा जो काही GR आहे तो जर का तुम्हाला डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही जी काही आपली ऑफिशियल वेबसाईट आहे महाराष्ट्र शासनाची www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन हा जो काही तुम्हाला संकेतांक दिसत आहे 202407101052289505 असा जो काही आहे तो टाकून तुम्ही डायरेक्टली डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तर काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा GR download हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे तो समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.